टीव्हीवर आलेला आहे. सयाजी शिंदे साहेब आल्यानंतर त्यांचं म्हणणं आहे, ही जागा साधुग्रामसाठी अनेक वर्षापासून आरक्षित आहेत, पण गिरीश भाऊ आणि खड्डे खोदायचं म्हटले खरं तर त्या खड्ड्यात त्यांनाच टाकायचं आहे आता थोड्या दिवसात. महत्त्वाचा मुद्दा असा आहे, ते या महाराष्ट्राची ज्या प्रभू श्रीरामचंद्राचा आदर्श घेतला पाहिजे, छत्रपती शिवरायांचे विचार घेतले पाहिजे, पण एवढे खोटारडेपणा म्हणजे किती खोटारडेपणा. त्यांचं म्हणणं आहे ते साधुग्राम, पण काल रात्री पण लो आपल्या एका टी व्ही चॅनलवर आयुक्त मॅडमची मुलाखत वाचली, त्यांनीही या एज्युकेशन सेंटरबद्दल ब्र शब्द काढला नाही. मग गिरीश भाऊ अख्ख्या महाराष्ट्राच्या नागरिकांना फसवत आहेत, गिरीश भाऊ हिंदू धर्माच्या लोकांना फसवत आहेत, साधू संतांना फसवत आहेत, गिरीश भाऊ तुम्ही तुमच्या नेत्यांना फसवत आहेत, मोदी शहांना फसवत आहेत, हे तुम्ही विसरले का? आणि तुम्ही आमच्या नाशिकच्या मतदारांना फसवत आहे. हा मतदार तुम्ही जे पंधरा हजार खड्डे म्हणताना तुम्हाला चिवून चिवून के त्या खड्ड्यातच डुबवणार मतदार, हे तुम्ही आता लक्षात ठेवा. जे हे जे टेंडर काढलंय चौदाचं टेंडर आणि चोवीसला त्यांची सुनावणी, म्हणजे हा विश्वासघातकीपणा आहे हा प्रशासनाचा विश्वासघातकीपणा नाही तर हे अधिकारी सुद्धा या छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रात गुलाम झालेले गुलाम राजकीय नेते, पदाधिकारी आणि हे प्रशासक, अरे M P S C U P साठी याच्यासाठी शिकले गुलामगिरी, एवढी मोठी गुलामगिरी तुम्ही कशी पत्करतात हा मग नागरिकांना मोठा प्रश्न पडलाय. आम्ही आज या निषेध म्हणून प्रशासनाचा, सरकारचा, गिरीशभाऊ महाजन यांच्या च लावताना त्याच्या शब्दाचा आम्ही निषेध म्हणून या टेंडरची कॉपी फाडून आज निषेध करतोय. आणि ही आरपारची लढाई आहे, हे टेंडरला स्थगिती द्यावी आणि झाडं तोडण्याचा निर्णय रद्द करावा, ही आमची आज ही ठाम भूमिका आहे आणि ती शेवटपर्यंत राहणार नाही तर राजीव गांधीमध्ये घुसणार, हे तुम्ही लक्षात ठेवा.
खिशात खाली टाकू नका, खिशात घाला, घाण करू नका.
निषेध असो, निषेध असो, अरे दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी.
नाशिक वाचवा, नाशिक वाचवा,
तपोवन वाचवा, तपोवन वाचवा.
पेपर खिशात ठेवा, डस्टबिन मध्ये टाका.
विजय पर्यावरणवादींचाच झाला पाहिजे, विजय पर्यावरणवादींचाच झाला पाहिजे, झालाच पाहिजे, महाजन गाडलाच पाहिजे, महाजन गाडलाच पाहिजे. हा खोटारडा महाजन आहे, हा खरंच खोटारडा आहे. अरे कमीत कमी पर्यावरणसाठी तरी बोला, बोला काहीतरी बोला. महाजन गाडला पाहिजे. खोटारडा महाजन, खोटारडा महाजन, पर्यावरणवाद्यांचा विजय झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.